सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या शुभहस्ते सांगोला येथील राजयोग अर्बन को ऑफ क्रेडिट सोसायटी या संस्थेचा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी संपन्न झाला. यावेळी राजयोग अर्बन को ऑफ क्रेडिट सोसायटी या संस्थेचे चेअरमन दिलीपभाऊ सावंत, व्हाईस चेअरमन चंद्रकांत शिंदे व सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन दिलीपभाऊ सावंत, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळ यांच्या वतीने पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी माजी आमदार शहाजीबापू पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब केदार यांच्यासह भाजपाचे सर्व पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी राजयोग अर्बन को ऑफ क्रेडिट सोसायटी या संस्थेस पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
शुभ स्वागत. सन्माननीय मंडळींचं आगमन या ठिकाणी होत आहे आणि त्यांचा स्वागत सत्कार या ठिकाणी आमच्याकडून होत आहे. मनपूर्वक स्वागत करतोय. सुंदर असा तुळशीचा हार त्यांना या ठिकाणी घातला जातोय. पंढरपूरवरून येत आहेत. पांडुरंगाचा आशीर्वाद त्यांच्या त्यांना मिळालेलाच आहे, परंतु सांगोल्यातल्या सोन्यासारख्या माणसांकडून तेवढंच सुंदर स्वागत तुळशीच्या हाराने, या भव्य दिव्य हाराने त्यांचं होत आहे. या ठिकाणी उपस्थित आहेत सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सगळ्यांचे पालकमंत्री सन्माननीय श्री जयकुमारजी गोरे साहेब. सहर्ष स्वागत करतोय. सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात, देखणा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आणि इथला सत्कार स्वीकारून पुन्हा ते पुढं या ठिकाणी चौकामध्ये जात आहेत. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांचं भाषण ऐकण्यासाठी आपण जायचं आहे. सन्माननीय श्री राजर्षी पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचंही.